चांगल्या मार्काने पास झाले, तिने यश संपादन केलं, त्या मुलीला जर आपण चॉकलेट कॅडबरी दिली तर तिला किती आनंद होतो. शेवटी मी पण माणूस आहे ना, या तालुक्यामध्ये गेली 9-9.5 वर्ष तालुक्यामध्ये काम करतोय. काम करताना कधीही जवळचा लांबचा, जातीचा पातीचा, गटाचा, पक्षाचा मी कधी विचार केला नाही. प्रत्येक कुठलाही माणूस माझ्याकडे आला, त्या माणसाला कशी मदत होईल, त्या माणसाला कसं सहकार्य होईल ते करण्याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याने प्रामाणिक प्रयत्न केला. विनाकारण उमरे झिजवायला त्या माणसाला कधी मी लावले नाही. मी सहज इथं आल्यानंतर मला कळलं, दवाखान्यामध्ये आपण आरोग्याच्या बाबतीमध्ये बघता, जेणेकरून मुंबईमध्ये कुठल्या पेशंटला अडचण येऊ नये, पुण्यामध्ये कुठल्या पेशंटला अडचण येऊ नये, माझ्या स्वतःच्या खर्चाने मी स्वतः पगार देऊन मुंबईला पुण्याला माणसं ठेवलेली आहेत की जेणेकरून माझ्या तालुक्यातील गोरगरीब माणसाची सेवा होईल, गोरगरीब माणसाला मदत होईल. यासाठी बंधूंना माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. आज काम करताना शेवटी आज मला एक आनंद आहे. आज मग सगळे पत्रकार बांधव तिथं होते, इंदापूरला होते. आज त्यावेळेस बांधकाम राज्यमंत्री असताना या तालुक्यामध्ये 6.5 कोटी रुपये एक VIP guest house आणि त्या क्वार्टरसाठी बंधूंना मंजूर केले. मंजूर केल्यानंतर मला माहित नव्हतं, आज अचानक कांदलगावला येताना सहज उद्घाटन तर मला त्या भूमिपूजन घ्या, माझी कामं लवकर चालू होतील. आणि चुकून त्यात कुठलाही आपला हेतू नव्हता की चुकून सुप्रियाताईंचं नाव आमच्या हनुमंत आबाकडून किंवा पक्षाच्या ज्या आमच्या छापणं त्याच्याकडून विसरलं, त्यात आपल्याला कुठला असा चुकीचा उद्देश नव्हता. परंतु काही लोकांनी खरं तर एवढं तालुक्यामध्ये आणलं, पत्रकारांनी पण अभिनंदन करायला पाहिजे होता, परंतु काही लोकांनी चुकीचं तिथं काय केलं. अरे काय चाललंय काय तालुक्यामध्ये? शेवटी पत्रकार बातमी वाचताना सुद्धा काही लोकांना वाटलं पाहिजे, वाचलं पाहिजे. आपण एखादी बातमी देतो, एखादा करतो, अरे जो काम करतो त्याचं कौतुक केलं पाहिजे. माझ्या तालुक्याला चांगल्या प्रकारच्या इमारती आल्या, रस्ते आले, त्याचे कौतुक झाले पाहिजे. कौतुक सोडून काही मंडळी जेणेकरून राजकारण काही लोकांना कळतं, ज्या लोकांना त्या गावामध्ये कुठल्या प्रकारची किंमत नसणारी मंडळी, किंमत शून्य असणारी मंडळी कुठेतरी घोषणा करतात, 10-20 लोक करतात आणि त्याचे हेडिंग मात्र मोठं येतं. याचं झोपताना सुद्धा दुःख काम करणारा वाटतच ना रे, वाटतं ना काम करणार. जो माणसं काम करत नाही ती नुसती शो करतात, पेपरमध्ये जातात, नेत्यापाशी फोटो काढतात, फोटो काढून कुठेतरी लोकांना कुठेतरी वेगळ्या प्रकारचं बनवाबनवी करतात. त्या लोकांना काय वाटत नाही, ती लोक मिंदी असतात. पण जे काम करतात, मनापासून करतात, लोकांना मदत करतात, गरिबांना मदत करतात, मागासवर्गीय माणसाला मदत करतात, अल्पसंख्याक माणसाला मदत करतात, त्यांना दुःख हे होणारच नाही. एवढं काम करून जर लोक आमची दखल किंवा कुठेतरी आमचे पत्रकार बांधव असतील, सगळी मंडळी जर कुठं करत असतील, आणि खरंच तुम्हाला मी सांगतो, आता लोकांना पाहिलं पाहिजे, काही लोकांची आयडेंटिटी चेक केली पाहिजे, ही लोक पाठीमागे काय होती, ह्या लोकांनी काय काय उद्योग केल्यात, काय काय भानगडी केल्यात, ती जर लोक असतील अशा लोकांना काही लोकांनी खड्यासारखं सुद्धा बाजूला काढलं गेलं पाहिजे रे बाबा. वाईट वाटतं, दुःख होतं. आज मगाशी सांगितलं, आज कैलासवासी भास्करराव पाटील आज इथं जिवंत नाहीये, परंतु या लोकांची काय मागणी होती, किती दिवस मागणी होती? अरे तुम्ही ज्या लोकांना मोठं केलं, इतक्या लोकांना इतके दिवस मदत केली, या गावाने माझ्यावरती प्रेम मी म्हणणार नाही केलं, पण कमी केलं, तरीही माझ्या मनात कधी असं वाटलं नाही की अरे या लोकांनी आपल्याला मदत कमी केली किंवा आपल्याला प्रेम कमी केलं, तरीही आपल्या गावातला हा महत्वाचा रस्ता मंत्री असताना जेणेकरून कसा होईल, त्या गावाच्या लोकांना मगाशी कुणीतरी गोटो कुणीतरी सांगत होतं, मला वाटतं अभिजित भैया कुणीतरी सांगितलं की कुठेतरी खड्ड्यात वगैरे कुणीतरी किती रस्त्याची अवस्था होते, माझ्यापेक्षा तुम्ही ग्रामस्थ म्हणून तुम्हाला माहिती आहे. आणि म्हणून मी रस्ता त्यावेळेस मला वाटतं त्यांचे चिरंजीव पण माझ्याकडे मला वाटतं त्यावेळेस आले होते, ते मला वाटतं धनंजय मुंडेंचे काहीतरी क्लासमेट, मला वाटतं काय पोपट काय ते अमर, त्यामुळे काहीतरी होते. हे मला ते म्हणायचं नाही, त्यात मला कुठं राजकारण आणायचं नाही, मला फक्त सगळ्यांना सांगायचं आहे. आणि जी माणसं आपल्याला मदत करतात, सहकार्य करतात, त्या लोकांचं ऋण व्यक्त करायचं असतं रे बाबांनो. हे राजकारण वगैरे हे सोडून द्या, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आपण जरूर करूया, परंतु जी माणसाने आपल्याला मदत केली, सहकार्य केलं, त्यांचं ऋण हे व्यक्त केलं गेलं पाहिजे. मला खरं सांगतो, मी कधी उद्घाटन 10 लाखाची 20 लाखाची कधी करत नाही, परंतु आज मला माहित नाही सगळ्यांनी मला पाटील का फिरवलं, परंतु आज लोकांनी मला निश्चित प्रकारे आज सगळीकडे तुमच्या मदने वस्तीपासून तुमच्या सरड्यांच्या त्या जुन्या ह्याच्यापासून, म्हणजे जेणेकरून सगळीकडे आमच्या मुस्लिम बांधवांच्या तिथं असू द्या किंवा कुठल्या असू द्या, आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तिथं आपल्या सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून आपण तिथं बुद्ध विहारला तिथं मला वाटतं 20 लाख रुपये दिले ना बाबा, की 20च ना, 20 लाख रुपये आपण दिले. आणि मी देताना नेहमी सांगतो, अल्पसंख्याक असू दे, मला अजूनही तो किस्सा आठवतोय, झेडपीचा अध्यक्ष असताना ज्यावेळेस कांदलगावला आलो त्यावेळेस मला वाटतं मी त्या आपल्या ह्याच्यामध्ये मुस्लिम बांधवांच्या मला वाटतं ह्याच्यामध्ये दफनभूमीमध्ये मी त्यावेळेस गेलो होतो. अध्यक्ष असताना सुद्धा मी त्यावेळेस मदत बंधून मी त्यावेळेस सुद्धा केली होती. आणि मी तुम्हाला नेहमी सांगतो, तुमची मगाशी आता गारटकर दादा सांगत होते त्याप्रमाणे बाबांनो, कुठला असं गाव राहिलं नाही, वाडी राहिली नाही, वस्ती राहिली नाही, जेणेकरून जेवढं. आणि मी तुम्हाला हे पण सांगतो, उद्घाटन मी थोडं कमी करतो, उद्घाटनाला मी कमी जातो. आज असं कुठलं गाव तालुक्यामधलं राहिलं नाही. आज इंदापूर शहर आहे, मला असंच कधी कधी आश्चर्य वाटतं. काल इंदापूर शहरामध्ये दादा काहीतरी कार्यक्रम होता आणि कुणीतरी सांगितलं की डीपीडीसी बैठक होती आणि आपण जो वीरश्री मालोजीराजे भोसलेंच्या गडी आणि बाबाच्या दर्ग्याला जो निधी बंधून 37-38 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. अरे एकदा निधी मंजूर केलेला आहे, आराखडा मंजूर झालेला आहे. विनाकारण कुणीतरी राजकारण करायचं आणि म्हणायचं निधी वाढवून द्या, ठीक आहे, निधी वाढवून द्यायला काय हरकत नाही. आता हे तर काम चालू केलं पाहिजे. गेले 18-20 वर्ष नुसते घोषणा करायच्या आणि कामाच्या नावाने शून्य. हे बंधून कुठेतरी आपण तुम्ही स्वतः तपासा. तुमच्या या गावामध्ये, कांदलगावामध्ये, हिंगणगावमध्ये कुठेतरी यायचं निवडणुकीच्या काळामध्ये कुठेतरी जाती पातीचा विष पेरायचं, कुठला तरी पाहुणा रावळा कुठेतरी कुठल्या गावात यायचा आणि तुम्हाला तुमचा गैरसमज निर्माण करायचा. त्यामुळे बंधून तुमच्याकडून माझ्यावरती प्रेम थोडं मतदान रूपी कमी झालेलं आहे, हे कुठेतरी तुम्ही पण मान्य केलं पाहिजे आणि मी पण थोडं समजून घेतलं पाहिजे. आणि अशा लोकांना ओळखा, कुठेतरी जाती पातीच्या नावाने विष पेरून कुठेतरी मतदान मागणाऱ्या माणसाला थोडं त्याचा विचार करा. या माणसाने तुमच्यासाठी काय केलं?